ओके, इथे मम्मी आहे आणि मी निघाले आहे कोल्हापूरसाठी. सव्वा सहाची पहिली बस असते. सो हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. चलो बरं, मी कोल्हापूरला येऊन पोहोचले गाडीतून. मस्त मी प्रवास नुसता म्हणजे कालचं पित्त, काल मी रात्री गोळी घेऊन झोपले आणि सकाळी जसं मी तुम्हाला दाखवलं त्याच्यानंतर जी बसले मी निपाणीमध्ये जरासं उतरून पाणी वगैरे घेतलं, आवळा सुपारी थोडी खाली आणि परत झोपले, कारण ते खूप फिरल्यासारखं होत होतं कंटिन्युअसली प्रवास. आणि फायनली मी कुठे आले हे तुम्हाला थोडंसं लुक भरून समजेल. तर मग जे कोणाला माझे आणि सोनालीचे ब्लॉग्स बघतात तर त्यांना माहीत असेल. आणि मला वाटतं दीड वर्षापूर्वी मी सोनालीला भेटायला आले होते, त्यावेळी सोनालीने मला मेसेज टाकलेला, काहीतरी तिला प्रमोशन्सच्या बाबतीतलं काहीतरी क्वेरी होती आणि तिने मला मेल टाकलेला आणि मी तेव्हा लगेच रिप्लाय केला होता आणि मग आम्ही बोललो होतो. आणि त्याच्यानंतर ती बोलली होती की कोल्हापूरला जेव्हा येशील तेव्हा मला भेट. मग तेव्हा मला वाटतं दीड वर्षापूर्वी मी आले होते. सोनाली दीड वर्ष झाली नाही का मी आले होते पहिल्यांदा भेटायला आलेली तेव्हा?
माझ्यामते दोन वर्ष झाले असतील.
दोन वर्ष झाली.
हो.
त्याच्यानंतर सोनालीला भेटलेले आहे, सकाळी सकाळी आले मी बरोबर. आणि आज गुरुवार, गुरुवारच्या वेळी बरोबर आले.
गुरुवार.
माझं तिकडे मुंबईला असतं एकतर, मग ह्या दिवशी काय मी नाही पूजत आहे आज.
हम्म. आणि जवळजवळ दीड वर्ष, दीड दोन वर्ष झालेलं होतं हिला भेटून मला.
दीड दोन वर्ष
आता अचानकची भेट आहे असं काय म्हणजे फिक्स नव्हतं. पूजेला येणार होती, ठरलेलं होतं यायचं पूजेला, पण काहीतरी असतात ना ज्याचे त्याचे घरातले प्रॉब्लेम, त्यामुळे तिला येता आलं नाही असं.
नाही, मला खूप इच्छा होती पूजेला यायची, पण आदल्या दिवशी आजारी पडले, मग ते तीन दिवस पुढे ढकललं.
हां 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 म्हणून.
मला आज पण
आणि मेन म्हणजे सांगते, आज गुरुवार आहे, तिची एंट्री झाली म्हणजे माझ्या घरी लक्ष्मी आलेली आहे. हा एक मला खूप मोठा आनंद आहे की बघा गुरुवारी आपल्या घरी एक कोणीतरी येऊन जाणार. माझ्यासोबत असं कायम घडते, गेल्या वेळेला पण घडलं आणि यावेळेला आता हिची एंट्री झालेली आहे, एक लक्ष्मी आलेली आहे घरी, हा एक आनंद आहे. पण आता तिला पहिला घर दाखवायचं आहे, त्याच्या आधी तिला चहा पाणी करायचं आहे. आणि एक सांगते, मी जेव्हा तिला पाहिलेलं होतं ना गेल्या वेळेला, मी म्हणेन की ही एक युट्यूबर आहे, मी पण एक युट्यूबर आहे बरोबर, पण हिला ना हिला खूप मेंटेन ठेवलेलं आहे. आणि ज्या कमेंट असतात की बाबा हा ते जे काय प्रोडक्ट शेअर करते, मी सांगेन की त्याचा खरंच तिला खूप रिझल्ट छान आहे. कारण तेव्हा मी बघितलेली धनश्री आणि मी आता जी बघते धनश्री, तिच्यामध्ये खूप फरक आहे. तिची स्किन जी आहे ती खूप छान दिसायला लागली. मी तिला आल्याला विचारलं तू काय वापरते?
नाही हे बघून नाही तुला सांगते, ट्रोलर्स विलर्स काय म्हणतील माहिती आहे?
<laughs>
नाही नाही हे तुला मी सांगितलंय बोलायला सोनाली, तू बोल म्हणून.
नाही नाही म्हणू दे, मी आज गुरुवार आहे, म्हणजे खरं बोलते की तिने जे काय प्रोडक्ट वापरते ना त्याचा रिझल्ट तिला बेस्ट आलेला आहे, आणि तू जे वापरते ते मला सांग.
कारण माझ्या सध्या म्हणजे सध्या धावपळीमध्ये माझ्या ह्याच्याकडे दुर्लक्ष झाले आणि मी का मी जे काय वापरते त्याचं मला प्रॉपरली माहीत नाही एवढं की बाबा तिच्याकडे कसं सगळ्या टिप्स ज्या परफेक्ट आहेत.
नाही, तुझं तर धावपळ खूप झाली, एक दीड महिना तरी.
तिला जेव्हा बघितलं तेव्हा मला कळलं की बाबा ती जे काय वापरते ते योग्य आणि जे तुम्हाला शेअर करते ते योग्य हे कळलं. तिचं बॉडी म्हणा, तिचं दिसणं म्हणा, सगळं सुंदर झालेलं आहे. मुळात House Queen जी आहे ना ती स्वीट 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 दिसायला लागलेली आहे. असं मला पण थोडंसं दे, मला माहीत नाही ब्युटी मधलं काय काय, मी आपली रेग्युलर.
मी आहे की मी आहे की सोबत.
हा, असं छान वाटलं हिला भेटून.
पण तुझं कौतुक मला फार वाटतंय सोनाली, कारण मला जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा आपली इतकं म्हणजे असं ओळख नाही. मला वाटतं फोनवरती आपण बोललो, कोल्हापूरमध्ये आले आणि त्याच्यानंतर आले, मग मला वाटतं मी शेवया वगैरे तू काही काही खावं खायला केलं ते गेलेलो.
हम्म, नव्हती. हम्म हम्म जेवण जेवण.
त्याच्यानंतर मला असं वाटलं नव्हतं की एवढासा बॉन्डिंग बनेल, कारण मी असं नाही की बघून घ्या मैत्रिणी किंवा हे, माझं अचानक ते कनेक्शन होतं आणि हिच्याशी एवढं झालं.
हम्म कनेक्शन.
मला आल्यानंतर काय म्हणजे मी मागच्या वेळेला कधी नाही, पण आल्यानंतर डोळ्यात असं पाणी एकदम झालं की काय माहिती एकदम इमोशनल हे झाल्यासारखं झालं भेटल्यानंतर. आणि नेहमी मी हिला मोठी बहीण मानत आलेली आहे.
<laughs> नाही ग,
मला काय माहित असं वाटतं की नेहमी म्हणजे खूपच कमी लोक आहेत आयुष्यात माझ्या तरी, म्हणजे ज्यांना मी खरंच सगळं म्हणजे तुला मी सगळं शेअर करते, तुला माहिती आहे ए टू झेड.
शेअर करते. बोलणं होतं फक्त, आमचं भेटणं तुम्हाला कमी दिसत असेल व्हिडिओमध्ये, का तर ती तिच्या धावपळीमध्ये असते, मी माझ्या धावपळीमध्ये असते, पण आमचं एकमेकींना शेअर करणं असतं एकमेकीच.
खूप मला जरी कधी स्ट्रेस वाटलं किंवा युट्यूब मधलं काही असेल तर मी तिला अगोदर फोन करते आणि तेव्हा तुला मी नेहमी म्हणते की मला आता बरं वाटायला लागले.
हा हम्म
मला वाटतं रात्रीचं पण कधी कधी फोन केल्यात मी तुला खूपदा असं हे करून.
हो, खूप वेळा झालेले आहेत खूप. आणि कसं असतं, तिचं पण रुटीन बिझी, कधी ती उचलत नसते, कधी मी उचलत नसतो, असं असतं, पण आम्ही समजून घेतो.
हा होते. येस, पण घर छान झालं, तर मी घर बघणार आहे कसं केलं, कारण व्हिडिओमध्ये तर मी बघितलंच आहे, पण व्हिडिओमध्ये आणि प्रत्यक्षात खूप वेगळं आहे.
बरोबर आहे. हा, घर बघ. आणि आज गुरुवार आहे, स्वामी महाराजांना आई लक्ष्मी मातेला प्रार्थना की हिचे जी काही स्वप्न आहे ते लवकर पूर्ण होणार आहेत, तुम्हाला लवकर बघायला मिळणार आहेत. आणि
आणि हीच येणार आहे सगळं करायला.
आणि जसं खूप साऱ्या ताई आता मला पाहणारे बरेच जण तिचे पण व्हिडिओ पाहतात, तिचे व्हिडिओ पाहणारे मला माझे पण व्हिडिओ खूप सारे जण पाहतात. एक सांगते की तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहेत म्हणून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या पूर्ण होत आहेत.
सगळं पॉसिबल आहे.
तुमचं प्रेम असंच राहू द्या, तिच्यावर असंच प्रेम करत चला. भलेही थोडंफार माणसाला एखाद्याला असं तसं वेगळं काहीतरी वाटतं, पण एक सांगते की जेव्हा तुम्ही रिअल माणसाला भेटता, जेव्हा तुम्ही रिअल त्याच्या संपर्कात येता तेव्हा तुम्हाला कळतं. आणि कसं असतं ना, प्रत्येकाचा स्वभाव एक वेगवेगळा असतो, प्रत्येकाची पर्सनॅलिटी वेगवेगळी असते. त्यामुळे असं आपण विचार करतो की एवढ्या तेवढ्या आपण लगेच बोलून दाखवतो बाबा हे असं ते तसं, पण तसं काही नाहीये. जेव्हा तुम्ही तिला भेटचाल तेव्हा तुम्हाला समजणार की काय आहे धनश्री, काय आहे House Queen, तिच्या गावामध्ये काय आहे.
असं त्याचं प्रत्येकाचं ते वेगळं असतं.
जेव्हा आपण रिअल भेटतो ना तेव्हा आपल्याला समजतं. बरं, तुला आता मीटअप मध्ये जेवढ्या भेटायला तेवढ्या सगळ्यांना समजलंच असेल ना.
भरपूर नाही, सगळ्यांचे मेसेज वगैरे असतात, मलाच कधी कधी रिप्लाय द्यायला होत नाही त्यांना.
हा हा, मला पण होत नाहीये खूप साऱ्या जणींना.
पण ते ग्रुप करायचं पण राहिलं, तर पुण्याचं मीटअप पण घ्यायचं राहिलं, ते पण विचार करते की नेक्स्ट मंथ मध्ये घेऊयात, पण तब्येत ठीक नव्हती म्हणून राहिलं.
हम्म हम्म घे घे. आणि सगळ्या ताईंचं मनापासून आभारी. भरभरून धनश्रीला प्रेम द्या. जसं आपलं घर सुरुवातीपासून जसे तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिले तसे तिलाही भरभरून आशीर्वाद द्या.
चल आता घर बघूया आपण.
चल आता घर बघूया. बाहेर
हे बघितलं मी मगाशी, मला वाटलेलंच तू मी सुद्धा असंच एक हे करून ठेवलंय, ते जे बनवतात ना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ठेवलाय.
होय का? हा हा
मला एक तयार नाही, मी अजून फक्त त्यांना डिझाईन सांगितले, पण ते छोटं आहे, मोठं नाही आहे, छोटं आहे.
कितीला बसलं तुला हे? हा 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 केलं तर तुझ्या घराला मोठंच कर ना ग.
कृपा मस्त केलंय
छान दिसते. याच्यामध्ये लाईट्स वगैरे आहेत अजून.
इथं आतमध्ये.
हो हो अजून खूप आहे कनेक्शनचं.
हा तुला जोडावं लागणार ना अजूनही जोडायचं. हे मी व्हिडिओमध्ये असं बघताना इकडे ते बघितलं ना, हे हे छान वाटलेलं की इथून डिरेक्टली म्हणजे किचन पण इथं आहे आणि डिरेक्टली तुला हे पण इकडे आहे.
हा इथं अग्नेला येते आणि इकडे देवघर येते. मी शूट
हे घे, मी लवकर निघाले त्यामुळे दुकानच ओपन नव्हती कुठली, आणि मी आहेर आणलाय तर मला आहेर करायचा आहे.
हा
आणि माझ्या मनाला आवडीनं काल जाऊन मित्राच्या दुकानातून साडी घेऊन आले छान अशी, तुला सूट होईल अशी. तर आधी ते करते, नंतर घर बघूयात.
हा पहिले काम चहा घेऊ. याला काय म्हणतात ना,
हा एरिया मस्त केलाय सोनालीनं,
हा एरिया सर्वांना आवडलाय.
कारण एवढा ओपन स्पेस असलं की नाही संध्याकाळच्या वेळेला बसायला हे करायला मस्त वाटते.
हा हा बसायला, चहा पाणी वगैरे घ्यायला, पाहुणे आले म्हणून.
कारण मी इथून तुम्हाला वाटतं इथून असं एक बघताना फोटोज कम्युनिटी पोस्टला टाकलेलीस तो बघितलेला, आणि हे इथून पिलर दिसलेला ना, म्हटलं पिलर कुठला मध्ये आलाय.
हा पिल्लर म्हणजे इकडे बेडरूमचा प्लॅन होता, इकडे बेडरूम होते.
हां तुझं, हां तू आधी बोललीस की ते होणार
हा पण नंतर ना आम्ही म्हणले काय करते एवढे बेडरूम वगैरे, बस झालं दोन बेडरूम वगैरे एवढे होतं.
नाही, तेच ना दोन झाला.
मी थोडं स्पेशियस ठेवायचं होतं का मला, प्रशस्त.
छान केलंय, मस्त वाटतं. पण हे हे ही जी आयडिया आहे ना ती बेस्ट आहे, कारण मी आता माझ्या फ्लॅटचं जे होतं ना, मला मोस्टली हेच ओपन पाहिजेत, बाल्कनी पाहिजेत.
हा ओपन पाहिजे एक.
मी निघाली आहे. दादा मला आता स्टँडपर्यंत सोडतील, तिथून मग नरेंद्र सोबत जिजूंसोबत जायचं आहे. तर मग पुढचा ब्लॉग शेअर कर.
आणि आता मी नेक्स्ट टाइम हिला भेटणार आहे, ती हिच्या घराच्या वास्तुशांतीला भेटणार आहे मी, तोपर्यंत नाही भेटणार.
येस, कसं कसं चलो चलो.
<laughs>
माझे काम होतं, मला वाटतं मी सोनालीकडून अकरा वाजता आले. अकरा ते दीड दोन वाजेपर्यंत माझं काम होतं, तेवढं आवरलं. आणि अजूनही जी कामं आहे ती झालेली नाही आहेत, त्याच्यामुळे मी फ्लॅट <laughs> दाखवू शकणार नाही. कंप्लीट झाल्यानंतरच दाखवते सगळं, तेव्हाच एकदाच, सारखं सारखं त्यामध्येच जायला नको. बाकीची दुसरी जी कामं होती कोल्हापूरमध्ये माझी, तर ती सगळे आवरलेत. आणि आता मी चालले स्टँडकडे, कारण साडेतीन वाजता माझी बस आहे, अडीच वाजलेत, मला तीनच्या पोहोचावं लागेल. वीस ते पंचवीस मिनटं लागतात इथून पोहोचायला. तर मी आता निघते पटकन. राजश्रीच्या तिथंच राहणाऱ्या काकी आहेत आणि राजश्रीची मैत्रीण, त्यांच्या सूनबाई. तर आज गुरुवार म्हणून छान पोळीचं जेवण केलेलं. मला भूक पण लागलेली, त्यांनी आग्रह केला. मी आधी नाही म्हटलं की कसं वाटतंय म्हणून, पण त्यांनी खूप आग्रह केला. पोटभर जेले आज, माझे हेडसण नाही झाले आज दिवसभरात, म्हणजे सकाळपासून आतापर्यंत. तर आता इथून मी चालले स्टँडला आणि स्टँडवरून मग गावी साडेतीनला बस आहे बरोबर. तर चला आता निघूयात. तर आता आठ वाजता मी पोहोचले आणि ज्या बसने मी येते, माडवळे बस म्हणून आहे, जी चारच्या दरम्यान कोल्हापूरमधून सुटते. एक हलकर्णी, करंजगाव हलकर्णी म्हणून एक आहे आणि ती एक आहे. करंजगाव हलकर्णी जी बस असते ती जर सुटली लवकर तर सातपर्यंत मी कोवाडमध्ये पोहोचते. पण माडवळे बस खूप फिरून येते आणि इतका वैताग येतो, म्हणजे चार वाजल्यापासून ते जवळजवळ आठ वाजता मी घरून पोहोचले. पाच सहा सात आठ, चार तासाचा रस्ता. जर तुम्ही बाय कारने गेला तर दीड ते दोन तासामध्ये जाऊन तुम्ही कोल्हापूरला पोहोचता. एवढा वाईट, पाय सुजून आले, प्लस आज दिवस हेक्टिक गेला पूर्ण त्या कामाच्यामध्ये आणि खरंच खूप वैताग आला, हेक्टिक झाला. आता आरवला आल्यानंतर आरव आणि मम्मी मम्मीच्या मैत्रिणीच्या इथे उद्यापन आहे, लक्ष्मी म्हणजे आपलं मार्गशीर्ष गुरुवारचं, तर तिकडे गेले. आणि मी मार्गशीर्ष गुरुवारमधले उपवास नाही करत, पूजा वगैरे मांडते, कारण दुसऱ्या प्रेग्नन्सीनंतर उपवासाचा खूप त्रास होतो, त्याच्यामुळे मग मी पूजते, मनापासून पूजते. शेवटी भाव बघतो देव. आणि जे उद्यापन असतं त्या दिवशी मात्र उपवास पकडते मी. एक दिवस मी गुरुवारचं एक करते. आधी उपवास वगैरे झेपायचे, पण आता होतच नाही. आणि आज तरी भयंकर हालत झाले. आले, आंघोळ वगैरे केली, छान वाटलं. आता जेवणार आहे. मम्मीनं मस्त मुळ्याची भाजी आणि भाकरी केली. इथं आल्यापासून भात खाल्लेलाच नाही आहे मी. आणि छान वाटलं. सोनालीकडे पण दिवस छान गेला. आधी मी खाऊन घेते.
आमच्या बाईसाहेबांनी केस ओढून ओढून सगळं हे करून टाकलेत माझं. अशा या बाईसाहेब आहेत, होय ना? तुम्ही बाईसाहेब आहे, बाईसाहेब आहे तुम्ही, बाईसाहेब आहे, होय? होय? गुंडू गुंडू गुंड्या, काय केलास आज दिवसभर पिल्लू? काय केलास? काय केला तुम्ही दिवसभर? काय केलात?